नक्षलवादाविरोधातली लढाई अंतिम टप्प्यात असून केंद्र आणि राज्य सरकारच्या उत्तम समन्वयानं देशातून मार्च 2026 पर्यंत नक्षलवादाचं समूळ उच्चाटन होईल, असा पुनरुच्चार केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केला आहे. नक्षलवादी कारवायांनी प्रभावित राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. नक्षलवादावर घाव घालण्याच्या सरकारच्या धोरणामुळे गेल्या 10 वर्षाच्या काळात नक्षलवादी घटनांचा आलेख घसरला आहे. प्रमुख 14 नक्षलवादी नेत्यांना ठार करण्यात आलंय. यंदाच्या जानेवारीपासून छत्तीसगडमध्ये 194 नक्षलवादी ठार झालेत. 801 नक्षलवाद्यांना अटक करण्यात आली आहे, तर 742 जणांनी आत्मसमर्पण केल्याची माहिती त्यांनी दिली. सर्व राज्यांच्या संयुक्त प्रयत्नांनी नक्षलवादी हिंसाचाराचा मार्ग सोडून संविधानाशी जोडले जात आहेत. नक्षलवादी आता हिंसक विचारसरणीचा त्याग करत आहेत, तसंच विकास आणि विश्वासाच्या मुख्य प्रवाहात सहभागी होऊन नवीन पर्व सुरू करत आहेत, असं शहा म्हणाले. नक्षलवाद हा आदिवासी भागाच्या विकासाच्या मार्गातला सर्वात मोठा अडथळा असून संपूर्ण मानवतेचा शत्रू असल्याचं सिद्ध झालंय. जे नक्षलवादी तरुण अजूनही शस्त्र बाळगून नक्षलवाद पसरवत आहेत, त्यांनी आत्मसमर्पण करून मुख्य प्रवाहात सहभागी व्हावं. सर्व राज्यांनी अशा तरुणांच्या पुनर्वसनासाठी योजना तयार करून त्याचा लाभ घेऊन देशाच्या विकासात त्यांनी योगदान द्यावं, असं आवाहन शहा यांनी केलं. समाजाचा विकास शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवायचा असेल तर नक्षलवाद संपवणं अत्यंत गरजेचं आहे, यावर त्यांनी भर दिला.
रखा है। अगर ट्राइबल क्षेत्र में दूर दराज के गांवों तक, दूर दराज की व्यक्तियों तक सभी मायनों में विकास को पहुंचाना है तो उसके खिलाफ सबसे बड़ा हर्डल कोई है तो ये नक्सलवाद है. अंतिम व्यक्ति तक अगर विकास पहुंचाना है तो हमें नक्सलवाद को पूर्णतया निर्मूल करना पड़ेगा. मैं देश भर में नक्सलवाद के साथ जुड़े हुए युवाओं को आज के इस सम्मेलन के माध्यम से अपील करना चाहता हूं, चाहे नॉर्थ ईस्ट हो, चाहे कश्मीर हो, चाहे वामपंथी उग्रवादी क्षेत्र हो, सब जगह लगभग कुल मिलाकर 13,000 से ज्यादा लोगों ने हथियार छोड़े हैं और मेन स्ट्रीम में शामिल हुए हैं. यहां पर जो आज भी नक्सली युवा हथियार लेकर ये नक्सलवाद की प्रवृत्ति में लिप्त है, मेरा उनसे आग्रह से विनंती है कि हथियार छोड़िए, मेन स्ट्रीम में आइए. सभी राज्यों ने आपके पुनर्वसन की योजनाएं, बहुत ल्यूक्रेटिव योजनाएं बनाई हैं, इसका फायदा लीजिए और देश के विकास में आपका योगदान दीजिए.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह आंध्र प्रदेश, बिहार, छत्तीसगड, झारखंड, तेलंगणा, ओदिशा आणि मध्य प्रदेश या राज्यांचे मुख्यमंत्री या बैठकीला उपस्थित होते. नक्षलवादानं प्रभावित राज्यांना विकास सहाय्य प्रदान करण्यात सक्रिय सहभाग असलेले 5 केंद्रीय मंत्री देखील या बैठकीला उपस्थित होते.